आपलं नाव?
रतन रमेश वानखेडे.
बरं, काय नेमकी घटना होती?
घटना अशी घडली साहेब की आम्ही हॉटेल बंद केली.
हं.
हॉटेल बंद करून आम्ही गाडीत बसलो. गाडीत बसताना एक अनोळखी व्यक्ती आला आणि त्याने सांगितलं की बाबा आम्हाला बियर अवेलेबल पाहिजे. पण तो का आम्ही त्याला सांगितलं की आमची हॉटेल बंद झालेली आहे, तर आमच्याकडे बियर अवेलेबल नाही आहे, दुकान बंद झालेलं आहे. ते इथून जवळपास किनगाव गाव आहे एक दीड किलोमीटरवर, तिथं तुम्हाला बियर मिळेल, तुम्ही तिथून घेऊ शकता. आम्ही एवढे बोलले आणि गाडीतच बसलेले होते दोघंजणं आणि याने डायरेक्ट आमच्यावर फायरिंग करून दिली.
बरं, आपल्यासोबत कोण बसलं होतं? त्यांचं नाव काय?
प्रमोद बाविस्कर म्हणून.
बरं, त्यांना किती गोळ्या लागल्या आहे?
त्यांना आता समजून घ्या ते दोन सांगत होत्या. आता फायरिंग करताना किती लागल्या काय लागल्या आपल्या कल्पना नाही, पण ते सांगत होते दोन लागल्या. आम्ही चेक केलं आहे तर म्हणे मोबाईल चेक केला तर बुवा पाहिला आपण की मोबाईल गोळ्या किती लागल्या.
हं. बरं, ते कशावर आले काही म समजलं आपल्याला?
हा मोटरसायकलवर साहेब ते, कारण एक पोरगा होता तो सफेद शर्ट घालून नाही का गिट्टी आहे तिथं पडलेली, तिथं एक जण थांबलेला होता आणि ज्याने फायरिंग केली तो काळ्या शर्टावाला, त्याने फायरिंग केली.
जळगाव जिल्ह्यातील यावल तालुक्यातील बऱ्हाणपूर अंकलेश्वर महामार्गावरील चिंचोली गावाजवळ असलेल्या हॉटेल रायबाचे मालक प्रमोद बाविस्कर यांवर अज्ञातांकडून गोळ्या झाडण्यात आल्या. त्यात ते गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. तर त्यांच्यासोबतच असलेले प्रत्यक्षदर्शी गावाचे ग्रामपंचायत सदस्य यांनी घटना कोणत्या कारणावरून झाली व मारेकऱ्यांबाबतची अधिकची माहिती दिली आहे. घटनेची माहिती मिळताच जळगाव जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांनी घटनास्थळी धाव घेतली होती.
दादा, आपलं नाव?
रतन रमेश वानखेडे, ग्रा ग्रामपंचायत सदस्य, किनगाव खुर्द.
बरं, नेमकं बरं, काय नेमकी घटना आहे दादा?
घटना अशी घडली की आम्ही बिअर बार बंद केली. बिअर बार बंद करून आम्ही आमच्या गाडीमध्ये बसलो आणि बसताना दोन लोक आले. एक गाडीवरती होता, एक खाली उतरला आणि त्याने बियर मागितली की बुवा बियर आहे का. मी त्याला बोललो की बुवा आमची बियर बार बंद झालेली आहे, याच्यातून एक दोन किलोमीटर किनगाव गाव आहे, तिथून तुम्ही बियर घेऊ शकता, एवढंच बोलले आणि आम्ही गाडी काढायला लागला तोपर्यंत त्या त्यांनी आमच्यावर फायरिंग केली.
अच्छा, बरं, कोण होतं तुमच्या बाजूला बसलं? त्यांचं नाव काय होतं?
हा प्रमोद बाविस्कर म्हणून आहे, हॉटेलचे मालक.
अच्छा अच्छा, बरं, ते लो जे लोक आले होते ते कशावर होते?
ते बाईकवर होते साहेब, मोटरसायकलवर होते आणि समोरचा व्यक्ती मोटरसायकलवर बसलेला होता सफेद शर्ट घालून.
हं.
ते गाडी लक्षात आली नाही, फक्त टू व्हीलर एवढी गाडी त्यांच्याकडे होती अवेलेबल. आणि हा जो उतरून आला हा बियर मागणारा, हा लगेच आम्ही आरोड्या कोरड्या करायला लागले तर हा लगेच पडून गाडीवर बसला आणि ते लोक यावलकडे र रवाना झाले.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.